Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण चारशे नव्वद जागा आहेत आणि अर्ज भरायला आजपासूनच सुरुवात झालेली आहे. तर नेमकी कोणकोणती पदं आहेत, तसंच त्यासाठी प्रत्येक पदाच्या एकूण किती जागा आहेत, ती सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फी किती आहे ती सर तीसुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. मी तुम्हाला गेल्या आठ दहा दिवसापासून सांगत आहे की उर्वरित महानगरपालिकांच्या जाहिरातीसुद्धा येणार आहेत. तर आता कल्याण महानगरपालिका कल्याण डोंबिवली म्हणजे के डी एम सी महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. आता नाशिक महानगरपालिकेची जाहिरातसुद्धा कधी पण प्रसिद्ध होऊ शकते. चला तर मग आता के डी एम सी जी जी महानगरपालिका आहे त्यामधील जाहिरातीची माहिती आपण पाहूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिका तसंच के डी एम सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि N M M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर यांची डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याच्यामध्ये गट क व गट ड भरती रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा, विधी सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण चारशे नव्वद पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीसपासून तीन सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आहे. म्हणजे अर्ज करायला आजपासूनच सुरुवात झालेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्या आणि ही जी वेबसाईट आहे K D M C dot G O V dot in यावर जाऊनसुद्धा तुम्ही ती लिंक घेऊ शकता. आता कोणत्या पदासाठी किती जागा आहेत पहा, तर फिजिओथेरपिस्टसाठी दोन जागा आहेत, औषध निर्मात्यासाठी चौदा जागा आहेत, कुष्ठरोग तंत्रज्ञसाठी दोन जागा आहेत, स्टाफ नर्ससाठी अठ्ठ्याहत्तर जागा आहेत, क्षेकिरण तंत्रज्ञसाठी सहा जागा आहेत, हेल्थ व्हिजिटर अँड लेप्रसी टेक्निशियनसाठी एक जागा आहे, मानस उपचार समुपदेशकसाठी दोन जागा आहेत, त्याच्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी एक जागा आहे, लेखापाल किंवा वरिष्ठ लेखा परीक्षक यासाठी सहा जागा आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी अठ्ठावन्न जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी बारा जागा आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी आठ जागा आहेत. चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटरसाठी बारा जागा आहेत. अग्निशामक फायरमनसाठी एकशे अडतीस जागा आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ विधी अधिकारी दोन जागा आहेत. क्रीडा पर्यवेक्षकसाठी एक जागा आहे. उद्यान निरीक्षकसाठी दोन जागा आहेत. उद्यान निरीक्षक उद्यान अधीक्षकला दोन आणि उद्यान निरीक्षकला अकरा जागा आहेत आणि लिपिक टंकलेखकसाठी एकशे सोळा जागा आहेत. त्याच्यानंतर लेखालिपीसाठी सोळा जागा आहेत. आया फिमेल अटेंडंटसाठी दोन जागा आहेत. अशी एकूण चारशे नव्वद जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज भरायला सुरुवात दहा जून दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस. त्याच्या पुढे पहा आता फी किती आहे ती आपण पाहूयात आता. आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर या नंबरवर तुम्ही फोन करू शकता सकाळी दहा ते स सायंकाळी सहा वाजेपर्यंत. हा सुद्धा त्यांनी एक नंबर दिलेला आहे आणि हा ईमेल I D दिलेला आहे. तर दोन फोन नंबर आणि एक ईमेल I D त्यांनी दिलेला आहे कॉन्टॅक्ट करण्यासाठी. तर या ठिकाणी पहा, परीक्षा शुल्क जे आहे ते कमीत कमी एक हजार, जास्तीत जा म्हणजे सॉरी ओपनसाठी एक हजार रुपये आहे आणि मागास प्रवर्ग किंवा अनाथसाठी नऊशे रुपये फी आहे. जर तुम्हाला मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.